नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे तरुणपणी अशा कुठल्या दहा वाईट सवयी असतात ज्या लागल्यामुळं आपलं पुढचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. खास करून उतार वयामध्ये, म्हातारपणामध्ये आपल्याला त्याचा दुष्परिणाम सहन करावा लागतो. आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य अतिशय धोक्यात येऊन आपल्याला गंभीर आजार, मानसिक असतील किंवा शारीरिक, होण्याचा धोका जास्त वाढतो. परिणामी संपूर्ण आयुष्याची क्वालिटी जी आहे, प्रत जी आहे ती पूर्णपणे खालावून जाते, खराब होते. आपल्याला त्याचा पश्चाताप नंतर होतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दहा सवयी सांगणार आहे ज्या अतिशय वाईट आहेत, ज्याचे दुष्परिणाम अत्यंत आपल्या पुढच्या भविष्यावर होणार असतात. त्या दहा वाईट सवयींच्याकडे तुम्ही जर आत्ताच नीट लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला तुमचं पुढचं आयुष्य चांगलं, सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जाण्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होईल. मात्र आपल्याला बऱ्याचदा ह्या धावपळीच्या नादामध्ये ह्या गोष्टी लक्षातच येत नाहीत. त्या लक्षात करून देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पुढं पुढं न पळवता नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका. मुद्दा ना मुद्दा बारकाईनं नीट समजून घ्या आणि त्यानुसार आजपासूनच त्याची अंमलबजावणी करा. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. खरं तर आयुष्य जगत असताना अनेक छोट्या मोठ्या चुका आपल्या हातून होत असतात, परंतु अशा काही गंभीर चुका असतात त्याचे दुष्परिणाम आपल्याला भविष्यामध्ये भोगावे लागतात. परंतु वेळ निघून गेलेली असते तेव्हा आपल्याला पश्चाताप करून काहीच उरत नाही. जर त्या आपल्याला नेमक्या लक्षात आल्या आणि त्याच्यावर वेळीच आपण प्रतिबंधात्मक कारवाई केली तर आपल्याला त्याचा फायदा आपल्या पुढच्या आयुष्यासाठी, पुढच्या भविष्यासाठी नक्कीच होऊ शकतो. चला तर मग पाहूया त्या कुठल्या दहा चुका आहेत. सगळ्यात पहिली चूक असेल ती म्हणजे पैसा कमवण्याच्या नादामध्ये आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. हल्ली आपण बघतोय दररोज धावपळ आहे, दररोज ताणतणाव आहे. सकाळी उठायचं, गडबडीत नाश्ता करायचा, कामावर जायचं, दिवसभर बसून उभा राहून काम करायचं, फिरून चालून काम करायचं, रात्री उशिरा घरी यायचं, उशिरा जेवायचं, झोपायचं आणि परत ते रोजचं रोज रोजचं हे दुष्टचक्र चालूच आहे. परंतु या दुष्टचक्रामध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्षच देत नाही. आपलं शरीर आपल्याला वेळोवेळी सांगत असतं, आपलं मन आपल्याला वेळोवेळी सांगत असतं, परंतु आपण त्याच्याकडे कानाडोळा करतो. परिणामी एक वेळ अशी येते की आपल्याला कुठला तरी गंभीर शारीरिक किंवा मानसिक आजार होऊन बसतो, तेव्हा आपले डोळे उघडतात. परंतु जर तुम्ही तुमचं दिवसभराचं काम करत असताना तुमच्या मनाकडे आणि शरीराकडे लक्ष दिलं, त्याच्या तक्रारी ऐकल्या आणि त्यानुसार जर तुम्ही वागण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं अबाधित ठेवता येईल. परिणामी तुमचं पुढचं भविष्य देखील चांगलं राखता येऊ शकतं. बऱ्याचदा आपण काय करतो की पैसा कमवण्याच्या नादामध्ये शारीरिक आणि मानसिक आजाराकडे दुर्लक्ष करतो आणि खूप मोठा गंभीर आजार शारीरिक किंवा मानसिक झाल्यानंतर तो कमवलेला पैसा आपण त्याच्यामध्ये घालवतो. मग आपल्या कष्टाचं काही चीज झालं का? अजिबात नाही. ते पैसे आपल्या आजारामध्ये गेले. त्यामुळं तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या कामाबरोबर, आपल्या व्यवसायाबरोबर आपलं शरीर आणि मन चांगलं राहावं, पुढचं भविष्य आपलं चांगलं व्हावं, अंथरुणात आपण पडून राहू नये, आपलं शरीराचं नुकसान होऊ नये, पैशाचं नुकसान, वेळेचं नुकसान होऊ नये असं वाटत असेल तर वेळच्या वेळी आपल्या शरीर आणि मनाकडं लक्ष द्या आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करा. नंबर दोन, पैशाची बचत न करता अनावश्यक खर्च करू नका. बऱ्याचदा आपण इतरांची तुलना करतो, यांना अमुक मोबाईल घेतला, यांना अमुक गाडी घेतली, आणि दुसऱ्यांचं बघून जर आपण त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करत असू तर नक्कीच आपल्याला त्याचा तोटा होऊ शकतो. बऱ्याचदा आपल्याला दिखावा करण्यासाठी किंवा बढाया मारण्यासाठी आपण काहीतरी गोष्टी करत असतो, परंतु कधीही लक्षात ठेवा, स्वतःला जे चांगलं वाटतं, स्वतःला जे पटतं तेच करा. दुसऱ्यांच्यासाठी अजिबात काही करत बसू नका. दुसऱ्यांना चांगलं वाटण्यासाठी, दुसऱ्यांनी आपल्याला चांगलं म्हणा म्हणून अजिबात प्रयत्न करू नका. आपण स्वतःच्या मनात स्वतःसाठी चांगलं असणं गरजेचं असतं. ते जर आपण लक्षात ठेवलं तर आपण अनावश्यक खर्च करणार नाहीत, बढाया मारणार नाहीत. बहुतांश वेळेला आपण अनावश्यक गोष्टी खरेदी करतो, मौज म्हणून, चैन म्हणून असं जर खरेदी करत असाल तर तुमच्याकडे पैसा शिल्लक राहणार नाही, बचत होणार नाही आणि आयुष्यामध्ये कधीही कुठलीही वेळ सांगून येत नसते. तुम्हाला शारीरिक आजार होऊ शकतो, मानसिक आजार होऊ शकतो, अजून काहीतरी मोठ्या घटना होतात जिथं तुम्हाला पैशाची गरज भासू शकते, मुलांचे शिक्षण असतात आणि म्हणून नेमक्या वेळेला नेमक्या पैशाची बचत करून ठेवणं अत्यंत गरजेचं असतं, जेणेकरून पुढचं जे आर्थिक नियोजन आहे ते चांगलं बसेल. अनावश्यक खर्च अजिबात करू नका. नंबर तीन, शरीराची हालचाल न करता सतत एक जागी बसून राहू नका. बऱ्याच जणांना आळस असतो किंवा बऱ्याच जणांचं कामच एक ठिकाणी बसून करण्याचं असतं, ऑफिस वर्क असतं. मग अशा वेळी शरीराची मांसपेशींची, हाडांची, सांध्याची हालचाल होतच नाही. याचा परिणाम म्हणून आपलं वजन वाढायला लागतं, सांध्याचे आणि हाडांचे किंवा अजून मांसपेशींचे आजार आपल्याला उद्भवायला लागतात, हृदय रक्तवाहिन्यांचे आजार उद्भवायला लागतात, शरीरामध्ये खराब चरबी जमा व्हायला लागते. याच्यासाठी म्हणून नियमितपणे शरीराची हालचाल चालू ठेवा. छोट्या छोट्या हालचाली घरातल्या असतील, घराबाहेरच्या असतील तर आवर्जून करा. शक्य असेल तिथं पायी चालत जा, जिन्याचा वापर जास्त करा, लिफ्टचा वापर अनावश्यकपणे करू नका. एक जागी बसूनच करायचा व्यवसाय असेल तर मध्ये मध्ये छोटा ब्रेक घ्या आणि छोटी छोटी शतपावली तुम्ही आवर्जून करा. सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही एका वेळेला किमान अर्धा ते पाऊण तास चालण्याचा व्यायाम आवर्जून करा. नंबर चार, कोणत्याही नशिल्या पदार्थांचं सेवन अजिबात करू नका. तर तरुणपणी बरेच जण मौज मस्ती करायची म्हणून, चैन करायची, ऐश करायची म्हणून, एन्जॉयमेंट म्हणून व्यसनी पदार्थांचं सेवन करतात किंवा मित्रांचं बघून, अजून कुठल्या घरातल्या मोठ्या माणसाचं बघून व्यसन करायला जातात आणि त्यांना लगेचच याचे दुष्परिणाम दिसून येत नाहीत. त्याचे दुष्परिणाम मग चाळीस पंचेचाळीस वय झालं की मग कुठंतरी कॅन्सर होतो, कुठं कोणाचं तरी लकवा मारतो, स्ट्रोक येतो, पॅरालिसिस येतो, हृदयविकार होतो, कोणाचं लिव्हर खराब होतं, कोणाचं पोट खराब होतं, डायजेशन खराब होतं आणि एकूणच आपली प्रकृती खराब होऊन जाते. मग आयुष्य इतकं महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे. आपल्या आईनं नऊ महिने आपल्याला पोटामध्ये सांभाळलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे लहानाचं मोठं केलं आणि एवढ्या महत्त्वाच्या मौल्यवान शरीराला जर आपण हा दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट सारखा कचरा टाकून जर खराब करत असू तर एवढी मोठी चूक कुठलीच नाही, तेवढा मोठा अपराध कुठलाच नाही. त्यामुळे नीट लक्षात ठेवा, तरुणपणामध्ये कुठलेही व्यसन करू नका. जर तुम्हाला आयुष्यभरामध्ये चांगलं राहायचं असेल, जर जर तुमचं उतारवय म्हातारपण तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं असं वाटत असेल, जर तुमचं कुटुंब, तुमची मुलं बाळं चांगली घडावी अशी वाटत असतील तर तुम्ही कुठलंही व्यसन करू नका. असेल तर ते आजपासूनच बंद करा. नंबर पाच, कधीही काहीही कुठल्याही वेळेला कितीही प्रमाणामध्ये मन म्हणेल तसं खाऊ नका. कारण जास्तीचं खाणं, अवेळी खाणं, कुठलंही अरबट चरबट खाणं याचे दुष्परिणाम पचन संस्थेवर तर होतातच, सोबतच तुम्हाला लठ्ठपणा होऊ शकतो, सोबतच तुम्हाला डायबिटीज, उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका, पॅरालिसिसचा धोका देखील जास्त वाढू शकतो. जास्त खाणं म्हणजे वजन जास्त वाढणं आणि वजन जास्त वाढणं म्हणजे अनेक आजारांचं माहेरघर आहे, हे लक्षात ठेवा. आहारावर नियंत्रण ठेवा. उतार वयामध्ये, म्हातारपणामध्ये तुम्हाला अन्नपदार्थासारख्या, जेवणासारख्या गोळ्या खायच्या नसतील तर तरुणपणी तुम्ही अन्नपदार्थ औषध गोळ्यासारखे म्हणजे नेमके थोड्या प्रमाणामध्येच खा. सगळं खा तुम्ही, कुठलंही पथ्य पाळू नका, पण थोडं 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 खा. अतिरेक करू नका, अति तेथे माती अजिबात करू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला फायदा उतार वयामध्ये पुढच्या आयुष्यामध्ये होऊ शकतो. नंबर सहा, कामाच्या व्यवसायाच्या व्यापामध्ये आपल्या घराकडं, मुलाबाळांकडं, बायकोकडं दुर्लक्ष अजिबात करू नका. कारण मुलं जेव्हा लहानाची मोठी होत असतात तेव्हा त्यांना आपल्या संपर्काची, आपल्या प्रेमाची, आपल्या जवळ असण्याची अत्यंत गरज असते. त्या काळामध्ये त्यांची ग्रूमिंग होत असते, त्यांची वाढ होत असते, मानसिक असेल किंवा शारीरिक असेल. तेव्हा आपलं त्यांच्याबरोबर असणं फक्त असणं नाही तर त्यांच्यामध्ये मिसळणं, इन्व्हॉल्व्ह होणं अत्यंत गरजेचं आहे. हल्ली आपण सकाळी उठून लवकर जातो, मुलं झोपलेली असतात, रंद-, संध्याकाळी उशिरा घरी आल्यानंतर मुलं झोपलेली असतात, मुलांचा आपला संपर्कच होत नाही. मग अशा वेळी मुलं आपल्यापासून तुटायला लागतात. ज्या वयामध्ये त्यांना पालकांचा बंध, प्रेम हवं असतं ते नेमकं मिळत नाही. परिणामी त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य धोक्यात येऊन ते अभ्यासात देखील मागं होऊ शकतात, गुन्हेगारीकडे देखील वळू शकतात. त्यामुळं कामाच्या व्यापामध्ये घराकडं, कुटुंबाकडं, मुलांच्याकडे दुर्लक्ष करू नका. कारण वयस्क झाल्यानंतर, म्हातारं झाल्यानंतर तुम्हाला जो तो भेटेल तो तुम्हाला कधीच विचारणार नाही तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे, गाड्या किती आहेत, बंगले किती आहेत, पैसा किती आहे. तुम्हाला आधी विचारतात की तुमची मुलं काय करतात, ती कशी आहे. त्यामुळं पैसा कमवत असताना, काम करत असताना व्यापामध्ये देखील मुलांकडं आवर्जून लक्ष द्या, त्यांच्यासाठी खास आवर्जून वेळ काढा. नंबर सात, जवळच्या व्यक्तींच्या सोबत टोकाचे वाद कधीच घालू नका. त्यातल्या त्यात रक्ताची नाती असतील, जवळची नाती असतील, त्यांच्याबरोबर टोकाचे वाद कधीच घालू नका, कारण तेच लोक आपल्याला शेवटपर्यंत साथ देणारे असतात. बऱ्याचदा आपले गैरसमज होतात, वादविवाद होतात, मग आपला संपर्क तुटून राहतो, मग आपण एकमेकांना बोलतच नाही आणि ह्या न बोलण्यातून अजून गैरसमज वाढत जातात. वेळच्या वेळी बोला, मनातल्या गोष्टी आवर्जून बोलून दाखवा आणि जर शेअरिंग झाली, मनातल्या गोष्टी कळाल्या तर बरेच गैरसमज दूर होण्यासाठी मदत होईल. आणि जर हेच गैरसमज तुम्ही मनामध्ये ठेवून घेतला तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या मनावर आणि शरीरावर देखील होऊ शकतात. त्यामुळे वादविवाद घालू नका, प्रेमानं राहा, नातेसंबंध चांगले टिकवून ठेवा, नवनवीन नातेसंबंध, नवीन नवीन चांगले मित्र जोडा, ज्याचा फायदा तुम्हाला तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आणि भविष्यात कुठली मदत लागली तर ती मिळण्यासाठी नक्कीच होईल. नंबर आठ, चुकीच्या मार्गाने कधीच पैसा कमवू नका, कारण त्याचा तळतळाट आपल्याला कधी ना कधी लागल्याशिवाय राहत नसतो. पैसे कमवण्यासाठी कुठलाही शॉर्टकट निवडू नका. बरेच जण काहीतरी रमी खेळतात, पत्ते खेळतात, जुगार खेळतात, अजून काही काही नवीन नवीन गेम आहेत, जे पैशावर खेळले जातात, लॉटरी लावतात, या नादामध्ये तुमचं जास्तीचं नुकसान होऊ शकतं. तुम्ही आर्थिक अडचणीत येऊ शकता, परिणामी तुमचं मानसिक आरोग्य धोक्यात येऊन कधी कधी आत्महत्येचे देखील विचार येऊ शकतात. त्यामुळे कोणाची तरी फसवणूक करून, कोणाचा तरी तळतळाट घेऊन पैसा अजिबात कमवू नका, कारण तुम्ही जो पैसा कमावता त्याचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, सकारात्मक तरंग वलय आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये निर्माण होत असतात. जर जेवढा चांगल्या मार्गाने पैसा तुमच्याकडे येईल तेवढाच तो टिकण्याची आणि त्याचा चांगला फायदा होण्याची शक्यता जास्त असते. जेवढा वाईट मार्गाने तुम्ही पैसा कमवाल तेवढा त्याचे वाईट दुष्परिणाम तुमच्या संपूर्ण कुटुंबावर झाल्याशिवाय राहणार नाही. कधी ना कधी तुम्हाला त्याची परतफेड करावीच लागणार आहे, तेही याच आयुष्यामध्ये. त्यामुळं चांगल्या मार्गानं प्रामाणिकपणे कष्ट करून, मेहनत करून, घाम गाळून पैसे कमवा. संध्याकाळी झोपताना वाटलं पाहिजे की बाबा आपण चांगलं काम केलं आज, आणि ह्या चांगल्या कामाचा दुवा फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या लेकराबाळांना देखील चांगल्या प्रकारे लागणार आहे आणि एकूणच तुमचं कुटुंबाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राखण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. नंबर नऊ, कष्ट मेहनत न करता दुसऱ्याच्या जीवावर कधीही अवलंबून राहू नका. दुसऱ्याकडून जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका. बऱ्याचदा आपण दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतो, दुसऱ्यावर अवलंबून राहतो. घरामध्ये कोणतरी मोठा असतं, तो त्याचा पैसा येत असतो, त्याची कमाई असते, पगार असतो, पेन्शन असते आणि त्यावर आपण डिपेंड असतो. तर असं अजिबात करू नका. तुमच्या स्वतःचा व्यवसाय स्वतः तुम्ही काय करू शकता, तुमचे मग ते दोन पैसे का असे ना ते महत्त्वाचे असतात. स्वतःचे पैसे, स्वतःच्या पायावर तुम्ही उभं राहा, कारण भविष्यामध्ये कुणाची मदत मिळते किंवा नाही मिळते हे काहीच सांगू शकत नाही. कोणीही तुम्हाला मदत करायचं सोडून देऊ शकतो, बंद करू शकतो किंवा त्याचं काही बरं वाईट होऊ शकतं, त्यानंतर तुम्ही एकटेच पडता. मग अशा वेळी मग तुम्हाला अवघड जातं, कारण आयतं खायची सवय लागलेली असते, दुसऱ्यावर अवलंबून राहायची सवय लागलेली असते, जी की अत्यंत घाणेरडी आहे. त्यामुळे तुमचं म्हातारपण अतिशय बेकार आणि हालातीचं जाऊ शकतं. त्यामुळं कामाची सवय, कष्ट करायची सवय आधीपासूनच, तरुणपणापासूनच लावून घ्या. ती तुम्हाला तुमचं म्हातारपण चांगलं, निरोगी आणि सुखाचं, समृद्धीचं करण्यासाठी मदत करणार आहे. आणि नंबर दहा, आयुष्यामध्ये कुठलंही यश मिळवण्यासाठी कुठलाही शॉर्टकट किंवा कुठलीही पळवाट अजिबात काढू नका. रीतसरपणे टप्प्याटप्प्याने छोटी छोटी सक्सेस, छोटी छोटी ध्येय गाठा. त्यासाठी दिवसरात्र मेहनत करा. ही मेहनत करत असताना असंख्य अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. अनेक लोक तुमचा अपमान करतील, अनेक लोक तुमच्या मार्गामध्ये आडकाठी आणतील, तुम्हाला त्रास देतील. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या कामावर, आपल्या ध्येयावर नीट लक्ष केंद्रित करून प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. नक्कीच तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही काहीतरी पळवाट काढली, शॉर्टकट काढला तर ते यश जास्त काळ टिकणार नाही, शिवाय त्याचं समाधान तुमच्या मनाला कधीच होणार नाही. त्यामुळं मनाला समाधान वाटावं, मनाला चांगलं वाटावं, मोटिवेशनल व्हावं. अगोदर तुमच्या स्वतःसाठी आणि नंतर इतरांच्यासाठी तुमचं काम प्रेरणादायी असावं, स्वतःचा स्वतःला अभिमान वाटावा, असं काम तुम्ही करा. त्यासाठी कुठलीही पळवाट न काढता प्रामाणिकपणे रीतसर पद्धतीनं कष्ट करूनच ते यश मिळवा. नक्कीच मित्र हो, ह्या दहा सवयी जर तुमच्यामध्ये असतील तर त्या आजच बंद करण्यासाठी प्रयत्न करा. मोटिवेट राहा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह विचार करा. यश, कुठलंही यश, कुठलंही काम, कुठलंही ध्येय तुमच्यासाठी जास्त अवघड नाही. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचे डोळे उघडण्यासाठी, त्यांना देखील कळण्यासाठी नेमकं काय चाललंय, नेमकं काय करायला पाहिजे, कुठल्या सवयी असल्या पाहिजे, कुठल्या नसायला पाहिजे, जेणेकरून आपलं भविष्य चांगलं होण्यासाठी मदत होईल. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.
तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.